दैवते साहेबांच्या कॉन्ट्रॅक्ट बॉयलर पोल्ट्री फार्ममध्ये आहोत. बॉयलर बॉयलर पोल्ट्री फार्ममध्ये त्यांनी सांगितलंय की ब्रुडिंग पण ते याच्यामध्येच करत असतात. ब्रुडिंग करत असताना त्यांना ह्या केजेसमध्येच करायचे, पॅक करायचे, आतमध्ये हिटर वगैरे लावायचे आणि हा डे ओल्ड पासून पक्षी याच्यातच राहतो.
हो.
जसं की तुम्ही सांगितलं की तुम्हाला प्रति किलो मागे या ठिकाणी इन्क्रीज झालेलं आहे तुमचं उत्पन्न, तर हा व्यवसाय किती दिवसापासून करत असतात?
अ, सात वर्ष झालं.
सात वर्ष झाले. सर, लिफ्टिंगची सिस्टम सांगा ना याच्यातली.
तर लिफ्टिंग सिस्टममध्ये असं आहे की हा एक रॅक आहे.
ओके,
हा, ह्या एका बॉक्समध्ये चार रॅक आहे.
वडायचा का?
हा, तर अ, हे फक्त ओपन करायचं आहे.
ओके,
तर हे पूर्ण रॅक ओढल्यानंतर पक्षी खाली बॅटरी बेल्टवरती आल्यानंतर
हां, ओके, मग ते बाहेर पक्षी काढला जातो.
डायरेक्ट बाहेर. हो.
ओके सर, आता याचा तुमचा सात वर्षाचा अनुभव आहे. सात वर्षापासून battry cages आहेत की ओपन फार्म आहे?
हं?
खाली सुसावर पक्षी होते का पहिल्यापासून याच्यावर
अ, सात वर्षापासून battry cages पक्षी आहे. त्याच्या अगोदर माझा अ, चार वर्ष माझा साधा ओपन फार्म होता.
battry cages? सर, आता मला एक कुतूहल आहे की तुमचं हे लिटर आहे ते की बाहेर जात आहे, तुम्ही म्हणताय की बाहेर जात आहे, तर याची सिस्टम दाखवा ना सर आम्हाला.
हो, ठीक आहे.
साहेब, आपल्याला आता या ठिकाणी त्यांचं लिटर जे आहे ते एक कन्व्हेअर हा जो बेल्ट आहे याच्यातून बाहेर येणार आहे. बाहेर येताना बघा, हा बेल्ट आहे मित्रांनो, बेल्ट बाहेर येतोय बघा. या ठिकाणी संपूर्ण लिटर बाहेर येत आहे. स्टार्ट टू एंड पर्यंत या ठिकाणी त्यांचं लिटर बाहेर येत आहे. बाहेर आल्यानंतर बघा इथं खाली पडत आहे. खाली पडल्यानंतर बघा मित्रांनो, हा जो खालचा बेल्ट आहे, कन्व्हेअर बेल्ट आहे, या तिन्ही लाईनी चालू आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी हे पूर्णपणे लिटर जे आहे ते खाली पडणार आहे. कोंबड्यांची विष्ठा पाडल्यानंतर खाली पण एक बेल्ट आहे, ती ते डायरेक्ट बाहेर जातं. बेल्टद्वारे डायरेक्ट तुम्ही त्या ठिकाणी टारली त्या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारची सिस्टम हे प्रथमतः आपल्याला या ठिकाणी बघतोय आपण की डायरेक्ट लिटर या ठिकाणी कुकरचा विषय नाही आहे, लिटर डायरेक्ट पोल्ट्रीच्या बाहेर जात आहे. साहेबांचा नंबर तुम्हाला देतोय, त्यांची विशेष माहिती त्या ठिकाणी घ्यायची असेल तर नक्की साहेबांशी बोला. सगळ्यात बेस्ट आयडिया जी असेल तर लिटर रॅकिंग ह्या गोष्टी तुमच्या व्यवसायातून तुम्ही त्यांना हद्दपार केलेलं आहे आणि या ठिकाणी तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये एक आधुनिक बदल घडवून या ठिकाणी तुम्ही नवीन सिस्टम पायाचा या ठिकाणी तयार केलेला आहे. तर मित्रांनो, साहेबांचे खूप खूप आभार की या ठिकाणी त्यांनी आम्हाला त्यांचा पोल्ट्री फार्म किंवा त्यांची जी सिस्टम आहे ती त्या ठिकाणी दाखवलेली आहे. साहेब धन्यवाद. धन्यवाद.